मंजुश्री महेंद्र वनारसे, जन्म पुण्याचा, पण लहानपण वाईत गेलंय. घरची परिस्थिती बेताचीच. घरात कीर्तनाचे संस्कारही नाहीत, पण आईला कीर्तन ऐकण्याची भारी आवड आहे. वाईत कृष्णाबाईंचा मोठा उत्साह असतो. या उत्साहात रोज कीर्तनं होतात आणि इथूनच कीर्तनाचं बीज रोवलं गेलं. लग्नानंतर मात्र त्या वाईतून पुण्याच्या विठ्ठलवाडीत आल्या.
या ठिकाणी मी ज्यावेळी राहायला आले त्यावेळी अधिक महिन्यामध्ये हळबेबुवांची कीर्तनं चालू होती आणि पूर्ण अधिक महिना मी हळबेबुवांची कीर्तनं ऐकली. का कुणास ठाऊक असं वाटायला लागलं, अरेच्या हे कीर्तन किती छान आहे, आपल्या मनातल्या सगळ्या सगळे काही वाईट विचार निघून जातात या कीर्तनामध्ये. आणि तिथूनच कीर्तनाची आवड निर्माण झाली.
पती महेंद्र वनारसे विठ्ठल मंदिराचे व्यवस्थापक आहेत. विठ्ठल मंदिरातली महिलांनी केलेली कीर्तनं पाहिली आणि आधी फक्त पदं म्हणण्यापासून सुरू झालेला हा प्रवास कीर्तनाच्या वासंतिक वर्गात शिक्षण घेण्यापर्यंत पोहोचला. पत्नीला प्रोत्साहन देण्यासाठी महेंद्र वनारसेंनी कीर्तनाच्या वर्गात जायला सुरुवात केली. कीर्तन हा देवाची भक्ती करण्याचा मार्ग आहे असं मंजुश्रीताई म्हणतात.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबान घे, काबान घे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, सांग पंढरी राया काय करूयासी, का रूप ध्यानासी, का रूप ध्यानासी, न ये तुझे, न ये तुझे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मृदुला सबनीस वयाच्या दहाव्या वर्षापासूनच तिनं कीर्तनाचे धडे घ्यायला सुरुवात केली.
बाबांनी तेव्हा मला एकदा मे महिन्यात म्हटलं की कीर्तन नावाची एक सुंदर कला आहे. मे महिन्यात वासंतिक कीर्तन वर्ग म्हणजे सदाशिव पेठेत नारद मंदिरात वासंतिक कीर्तन वर्ग असतात, तिथे बालवर्गात मी तुझं नाव घालतो, तू एकदा जाऊन बघ. शाळा संपल्यावर पुन्हा एखाद्या वर्गाला जायचं, वेगवेगळ्या क्लासेसला जायचं म्हणजे मला नकोच होतं. आणि कीर्तन म्हणजे काय हे मला माहितीच नव्हतं. पण बाबा म्हणाले की तू एकदा जाऊन तर बघ, तुला आवडलं तर ठीक आहे, नाही तर आपण विचार करू.
केवळ बाबांच्या आग्रहाखातर गेलेली मृदुला कीर्तनाच्या रंगात कधी रंगली गेली हे तिलाही कळलं नाही. कीर्तन करण्याचा अनुभव विलक्षण आणि आनंददायी आहे असं ती म्हणते. कीर्तनाच्या बालवर्गातच तिचा झांजेवरचा ताल पक्का झाला आणि आज ती पुण्यातच नाही तर नाशिक, टिटवाळा, उज्जैनमध्येही कीर्तन करायला जाते. वयाच्या सोळाव्या वर्षी तिला कीर्तन मंजिरी ही पदवी देखील मिळाली आहे.
बहुता जन्म अंती जन्मला सिनरा, बहुता जन्म अंती जन्मला सिनरा, देव तू सोयरा करी आता, करी आता बापा स्वहिताचा स्वार्थ, अनर्थाचा अर्थ सांडी आता, सांडी आता थोडी कल्पनेची वाट, मार्ग आहे नीट पंढरीसी.